तुमच्या म्हणजे पप्पांबरोबर, आईबरोबर जे काही नातं असतं ना ते पण उलगडणार आहे, पण त्याच्यासोबत पण एंटरटेनमेंट असणारी फिल्म. ते ॲक्च्युली त्या लुकमुळे आलेलं आहे असं मला वाटतं. ते लुकमुळे ना एक तुम्हाला एक ही मग असं चालून बघूया का, मग असं रिॲक्ट करून बघूया का, मग जास्त रडून बघूया का.
शशांक जी असतील, त्यांचा भाषेवर पकड खूप चांगली आहे बेसिकली. आणि काही काही नुआन्सेस जे आहेत ना डायलॉग्समधले, ते त्यांनी दिलेले इनपुट आहे. आता पावान वगैरे हे जे पंचेस काढले ते ते त्यांचे त्यांनी काढलेले पंचेस आहे. आणि
पण काय तुला काय लुक आला होता, तुला एक जात सगळ्या लोकांनी अप्रिशिएट केला होता.
तरी माझ्या हो ॲप्रिशिएट केलं.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. वर्ष संपत आलं आहे, वर्षातला शेवटचा महिना आला आहे, डिसेंबर महिना. आणि या डिसेंबर महिन्यामध्ये ना प्रत्येक मित्रमंडळींना किंवा प्रत्येक ग्रुपला ना एक चाहूल लागलेली असते, ती म्हणजे भाई रोड ट्रिपला जायचं आहे. रोड ट्रिपला नाही गेलो तरी असं असतं की आपल्याला कुठेतरी फिरायला जायचं आहे. आणि याच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. चित्रपटाचं नाव आहे shri ganesha. ज्या आवाजाने किंवा ज्या शब्दाने आपण आपल्या नवीन कामाची सुरुवात करतो तोच शब्द आणि तोच तेच वाक्य या सिनेमाला लागलेलं आहे, shri ganesha. आणि त्याच सिनेमामधील स्टारकास्ट बोलण्यापेक्षा गोड कलाकार माझ्यासोबत माझ्यासोबत प्रथमेश आहे, मिलिंद सर आहेत आणि त्या साईडला बसलेले शशांक सर आहेत, माझे फेवरेट असे. कारण का शशांक सरांचा आणि माझा असं बघायला गेलं ना की आम्ही आता असं झालं की आपण रोजच भेटूया करून, असं
सेम गाडीत ना फिरूया म्हटलं.
सेम गाडीतून फिरूया.
सेम गाडीतून फिरूया, सेम गाडीतून फिरूया.
रोड ट्रिप करूया.
Road trip, yes yes yes. आणि रोड ट्रिपची ना मजा म्हणजे जेव्हा ट्रेलर आउट झाला ना किंवा जेव्हा सोशल मीडियावर ह्याच्या संदर्भातले पोस्ट येत होते तेव्हा कळत होते की मुलगा आणि वडील या दोघांची रोड ट्रिप अशी आहे. पण हे खूप क्वचित आणि कधी दिसून न येणारं असं समीकरण आहे. कारण का वडिलांच्या जवळ मुलगी असते असं बोलतात आणि आईच्या समोर हा मुलगा असतो, पण इथे पूर्णपणे वेगळंच आहे.
अपोजिट सेक्स
मला प्रथमच तुझ्यापासून सुरुवात करायला आवडेल. वर्षाचा शेवटचा महिना जसं बोललो मी, आणि त्या शेवटच्या महिन्यामध्ये सुद्धा तुझा नवा कोरा सिनेमा येतो shri ganesha. कोणत्याही कामाची सुरुवात आपण shri ganesha करूनच बोलतो, पण या सिनेमामध्ये भाई तुझं लुक खरंच खूपच डिफरंट आहे.
Thank you.
काय त्याच्या मागेवरचं कारण काय, कसं आहे आणि काय सांगशील एकंदरीत shri ganesha तुझ्यासाठी किती स्पेशल आहे? ठीक आहे,
I guess मी काय पहिलं तर मिलिंद सरांना thank you म्हणेन या लुकसाठी, कारण त्यांनी तो लुक डिझाईन केला होता. आणि जसं तू म्हणालास ना श्री गणेशाने ट्रिप सुरुवात होते, तसं मला असं वाटतं की या सिनेमानंतर कदाचित लोक मला वेगळ्या अँगलने बघायला सुरुवात करतील आणि तसं तसा shri ganesha माझ्या ॲक्टर करिअरचा होऊ दे या सिनेमानंतर. एक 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 पॉझिटिव्ह वाईब, एक पॉझिटिव्ह गोष्ट घेऊन सर आले होते आणि आम्ही जेव्हा ऐकली ना तेव्हा मला असं झालं की सॉलिड आहे यार फिल्म. आणि म्हणजे तुमच्या म्हणजे पप्पांबरोबर, आईबरोबर जे काही नातं असतं ना ते पण उलगडणार आहे, पण त्याच्यासोबत पण एंटरटेनमेंट असणारी फिल्म, म्हणजे एंटरटेनिंग फिल्म. आणि त्याच्यात पण मला जेव्हा फिल्म ऐकवली तेव्हा मला असं झालं होतं की अरे मग असा लुक असणार आहे, मग सिरियस असणार आहे का, मग कसा डायलॉग कसे असणार आहेत त्याचे, काय असणार आहे. आणि नंतर मग सरांनी सांगितलं संजय नवगिरे लिहिणार आहे. तर मी म्हटलं ते स्वतःच आयुष्यात सिरियस नाही तर ते सिरियस डायलॉग कसे.
ऐकलं पाहिजे संजय सरांनी, ऐकलं पाहिजे आता.
नाही पण पण त्यांनी ना फार म्हणजे ना ते छोट्या छोट्या गोष्टींमधनं फन, म्हणजे ते बाप आणि मुलाचं जे रिलेशन असतं ना त्याच्यात म्हणजे टॉम अँड जेरी सारखं रिलेशन, म्हणजे रोड ट्रिपमध्ये हे हा त्याची खेचतोय, तो त्याची खेचतोय, मग तो
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
सोबत मेघा आहे.
हा मेघा आहे, मग मेघाचं वेगळंच काहीतरी चाललेलं आहे.
हो हो. हां.
ते ते एक भारी भारी तो पंच आहे. माझे पाच मिलियन सबस्क्रायबर आहेत, बरं एक पाव आण. <laughs> ॲक्च्युली ते काय होतं ना, त्या त्यावेळी ना तो पंच आहे, हे हे जेव्हा आम्ही आम्ही पंच म्हणून काढलेलं नाही, तो ॲक्च्युली मनापासून आलेलं आणि सगळं मनापासून केलेलं आहे.
बरोबर.
आणि अशा फिल्म करणं फार कठीण असतं. जसं मला असं वाटतं की सोप्या गोष्टी करणं फिल्ममध्ये हे सगळ्यात जास्त कठीण असतं आणि तो कंट्रोल करणं, म्हणजे यात तुम्ही बघाल पूर्ण ट्रेलरमध्ये तर माझं एक वेगळंच रूप जरी असलं, म्हणजे लुक जरी वेगळा असला तरी पण त्याच्याही पलीकडे जाऊन डायलॉग डिलिव्हरी असेल किंवा मला तर हळूहळू मला केस काढल्यानंतर मी हळूहळू एक्सप्लोर करायला लागलो की मग रडणं वेगळं करू शकतो का, मग हसणं वेगळं करू शकतो का, वॉक,
नक्कीच. बरोबर बरोबर.
देहबोली बदलली याने ॲक्च्युली काही
हां
हम्म, हम्म, हम्म.
सीन्ससाठी वॉक बदलली, परा उभं राहण्याचा पोश्चर देखील
वॉक वॉक बदलला, पोश्चर बदलला.
बरोबर बरोबर.
बदलला त्याने.
सो ते फार म्हणजे ना शिक ते ॲक्च्युली त्या लुकमुळे आलेलं आहे असं मला वाटतं. ते लुकमुळे ना एक तुम्हाला एक की मग असं चालून बघूया का, मग असं रिॲक्ट करून बघूया का, मग जास्त रडून बघूया का, मग असं वेगळंच काहीतरी ऑड, म्हणजे ना शशांक सर जनरली अशा सिनेमांमध्ये मला काम करताना मी जे जेवढे सिनेमे त्यांचे बघितले त्यांचं ना एक ऑड टायमिंग असतं, ते ऑड टायमिंग आणण्याचा मी या सिनेमात प्रयत्न केला आहे.
हम्म, हम्म.
सो ते बघायला लोकांना मजा येईल.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि स्विच केलंय आम्ही ॲक्च्युली.
हो हो.
हो हो ॲक्च्युली
ते इकडून इकडे आले आणि कॉमेडी यांनी केली आहे.
नाही, कारण का ना ट्रेलरमध्ये आम्ही ट्रेलर जेव्हा आपला आउट झाला ना तर त्या ट्रेलरमध्ये होतं प्रथमेशला आम्ही सिरियसपासून गिमिक रोलपासून सगळ्याच पथडीमध्ये बघितलं, पण ह्याच्यामध्ये ना प्रथमेश थोडासा शांत आहे आणि ज्या सरांना, शशांक सरांना आम्ही कधी गिमिकमध्ये बघितलं होतं ते एकदम
<laughs>
एक्झॅक्टली तेच म्हणत होतो.
उत्साही आहेत, त्यांच्याकडे सुद्धा मी येणारच आहे, कारण का त्यांचा
खरे शशांक शेंडे मिलिंद सरांनी बाहेर काढले.
त्यांचा लुक सुद्धा, कारण का मी कधीच शशांक सरांना विदाऊट दाढी मूछमध्ये बघितलं नव्हतं जे इकडे बघायला मिळालं या सिनेमामध्ये. सर दिग्दर्शक तर आहातच, दिग्दर्शक जेव्हा चित्रपट डायरेक्ट करत असतो ना तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये ना ऑलरेडी सगळं फिट झालेलंच असतं, पण जेव्हा अशी स्टारकास्ट असते जी स्टारकास्ट स्वतःहून सुद्धा खूप चांगले चांगले इनपुट्स देते, कधी कधी झालंय का या रोड ट्रिपच्या संदर्भात किंवा चला आता या कलाकारांनी हे हे जे इनपुट दिले ते सुद्धा तेवढेच उपयुक्त आहेत आपल्या सिनेमासाठी आणि त्याचा वापर सुद्धा झाला आहे.
नाही, नक्कीच. कारण शशांकजी असतील, त्यांचं भाषेवर पकड खूप चांगली आहे बेसिकली.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या. होय होय.
आणि काही काही नुआन्सेस जे आहेत ना डायलॉग्समधले, ते त्यांनी दिलेलं इनपुट आहे. आता पावान वगैरे हे जे पंचेस काढले ते ते त्यांचे त्यांनी काढलेले पंचेस आहे. आणि बेसिकली जी भाषा आम्ही यूज केली ती पुणे ग्रामीण आहे, पुणे ग्रामीण, नगर ग्रामीण आहे.
अच्छा.
सो ते ते त्या भागातले असल्यामुळे त्यांचा हातखंडा आहे.
हम्म.
सो डायलॉग्सवर हे मी, संजय नवगिरे आम्ही तिघे बसून ते मंथन करायचो की याच्यापेक्षा बेटर काय होऊ शकतं, आणखीन काय करू शकतो.
बरोबर.
ते इनपुट याच्याकडून इनपुट येणं, नार्वेकर सारखे हुकमी एक्का होता आमच्याकडे, सो त्यांचा इनपुट, सो सगळ्यांचे इनपुट असतात बेसिकली.
हो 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 हो.
बेसिकली मी नेहमी म्हणतो की film making is a collaborative art,
क्या बात.
Collective effort आहे sir.
collective efforts आणि कोलॅबरेशनशिवाय होऊ शकत नाही.
वा.
सो माझं आणि संजय नव नवगिरेचं कोलॅबरेशन आहे, ते आम्ही टकाटकपासून आत्तापर्यंत चालत आलेलं आहे. सो मला काय हवं आहे ते माझ्या डोळ्यात त्याला कळतं.
हम्म.
सेम याच्या बाबतीत आहे, आमची चौथी फिल्म आहे ही.
वा.
सो मी इथे मॉनिटरच्या मागे असतो आणि मी जस्ट असं जरी बघितलं आणि माझ्या तोंडावून याला कळतं की नाही त्यांना ना ते तिथे बहुतेक तसं असेल, किंवा को आर्टिस्टला हा काहीतरी सांगत असतो आणि मी तिकडून चालत येतो मॉनिटरहून आणि मी पण तेच सांगतो जे यांनी सांगितलेलं असतं.
हम्म, हम्म, हम्म. क्या बात है.
सो ते जे एक एक असतं ना, एक एकमेकांना समजून घेणं. आता ते टायमिंग आमचं शशांकजींसोबत जमलेलं आहे. <laughs> सो श्री गणेशानंतर मी आणखीन एक फिल्म केली त्यांच्यासोबत.
क्या बात है.
सो ते एक एक ट्युनिंग, एक चांगली लोकं, पॉझिटिव्ह ॲटिट्यूडची लोकं, आणि ते गिवअप करत नाही कधीच.
हो हो.
त्यांना मी डे वनपासून मी ऑब्झर्व केलं की ते गिवअप करणारे नाही. त्यांना जर तुम्ही काही सांगितलं ना, ओके ठीक आहे आपण असं करूया, म्हणजे कुठेही तो ॲटिट्यूड येत नाही किंवा तो इगो इश्यू येत नाही आमच्यात, कोणाच्यातच नाही आहे. म्हणजे right from producer, lead artist, मी म्हणा, माझे असोसिएट म्हणा, कोण egoless people makes a good film. Actually ते झालंय श्री गणेशामध्ये.
वा, क्या बात है. मला शशांक सरांकडे यायला आवडेल. शशांक सर, जसे मी सुरुवात सुरुवातीलाच बोललो की रोड ट्रिप तर असतेच असते, त्याच्यामध्ये ना मुलगा आणि आईची जोडी जास्त असते आणि वडील आणि मुलीची जोडी जास्त असते, पण इकडे समीकरण पूर्णपणे वेगळंच आहे. लुक तर आहेच, पूर्ण दाढी मूछ वगैरे सगळं एकदम चकाचक क्लिअर झालेलं आहे. आणि जो तुमचा जसं प्रथमेश बोलला की या सिनेमापासून शशांक सरांचा तो गिमिकवाला श्री गणेशा झाला आहे, किती भारी वाटतं की भाई आपल्यासोबत जी मुलं आहेत किंवा आपल्यासोबत जो स्टारकास्ट आहे तो सुद्धा तेवढाच ठार वेडा आहे कलेच्या बाबतीमध्ये आपल्यासारखाच.
फारच आपलं एकाच मिलिंद जसं म्हणाला तसंच आहे की समविचारी लोकांची भट्टी जमणे हा आहे ना, ही महत्वाचं आहे आणि अवघड गोष्ट आहे ती.
हम्म. खूप महत्वाची असते. हो.
आणि समविचारी आहेत आणि हा म्हटलं तसं की इगो नाहीत आणि त्याच्यानंतर कलेक्टिव्ह एफर्टवरती विश्वास असणारी लोक आहेत.
बरं, मी मी पहिल्यांदा काम करत होतो ना, त्यामुळे मी घाबरलेलो.
येस येस येस. हां हां.
हा, म्हणजे मी यांना ज्यावेळी कास्ट केलं ना, कारण यांच्या सगळ्या गंभीर भूमिका पाहिलेल्या, फेस्टिवल सिनेमा वगैरे, अवॉर्ड वगैरे, ट्रॉफी एफी, आणि आम्ही कमर्शियलवाले, थिएटर हाऊसफुल झालं पाहिजे, गल्ला हाऊसफुल झाला, आमची टोटली विचारसरणी वेगळी.
अच्छा. हां. बरोबर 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 बरोबर.
सो पहिल्या दिवशी मी कॉन्शियस होतो की यांना यांचं काहीतरी थोडं चुकतं, मी सांगू का यांना? पण त्यांनी मला एवढं कम्फर्टेबल केलं पहिल्याच दिवशी, पहिल्या शॉटच्या दरम्यान ना मी त्यांना एक सजेशन दिली, बोलो सर असंच आहे, आणि साईडला घेऊन बसलो आम्ही. त्यांना सांगितलं सर हे असं असं आहे आणि इथे असं केलं तर बरं, ओके करूया आपण. सो मला जेवढं फ्रीडम त्यांनी दिलं आणि कम्फर्ट केलं मला की I am there, तू सांग मला. सो ते खूप महत्त्वाचं असतं. Yes sir.
नक्कीच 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 नक्कीच.
मग मला मग या सगळ्या प्रोसेसमध्ये ना मला मग मिलिंद आणि इवन मला ह्याचं पण अ, म- प्रथमेशचं सुद्धा आहे ना, मग पहिल्या सिक्वेन्सच मग आपण जो हॉटेलच्या बाहेरचा जो पहिला सिक्वेन्स होता ना, तर त्यावेळेला मी ॲब्सोल्युटली चाचपडत होतो मी.
हो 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 हो
आणि मी म्हणजे मला अजूनही आठवतं की ब- संजय सरांबरोबरचा काहीतरी एक सिक्वेन्स होता आणि मी त्यांना कॉपी करायचा प्रयत्न करत होतो.
हो हो हो
म्हणजे कुठलं की ते जर या पद्धतीने बोलतायत तर ते मी पण त्याला त्याच पद्धतीने रिॲक्ट होत होतो. तर प्रथमेश मला म्हटलं तुम्ही तुमच्या कॅरेक्टरच्या बाहेर जाऊ नका, तुम्ही तुमचं जे कॅरेक्टर आहे ना ते धरून त्याला धरून रिॲक्ट करा.
वा.
आणि हा जे म्हटलं ना ते तेच होतं ते. आणि मिलिंद तिकडून येत होता आणि मिलिंदनी मला तेच सांगितलं, तुम्ही त्यांची देरी कशाला ओढता, तुम्ही तुमचं तुमचं कॅरेक्टर जे आहे ते पकडा आणि तुम्ही चला ना त्याच्यामध्ये.
बरोबर
आणि आता हे पॉइंट्स असतात की जे तुम्हाला आईस ब्रेकिंगसाठी उपयोगाला असतात ते. त्यांनी त्यावेळेला जर त्याचा जर सूर जरी वेगळा असता ना तरी आम्ही पूर्ण पुढची फिल्म करू शकलो नसतो.
बरोबर.
केली असती फिल्म पण तो एक जिन्सीपणा आला नसता. ते त्यांनीही अत्यंत स्पोर्टिंगली घेतलं आणि मीही अत्यंत स्पोर्टिंगली. आणि त्यांनी सांगताना म्हणजे मला त्याचं विशेष जास्त कौतुक वाटतं आहे की त्यांनी कुठल्याही पद्धतीचा हे न बाळगते की तुम्ही तुमचं करा ना, तुम्ही त्यांना कशाला हे करतात, म्हणजे हा मग त्यांनी मग इन्फ्लुएन्स होऊ नको इतकं त्याला इतकं आणि इतकं छान पद्धतीने त्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवलं ना, मग मला फार कौतुक वाटलं त्याचं की
त्या पद्धतीने सांगितलं. हो हो.
क्या बात.
म्हटलं यार बेस्ट आहे हे जे आहे ना, या पद्धतीचं जर वातावरण असेल ना, ही जर पॉझिटिव्ह एनर्जी असेल ना, तर आपण शंभर टक्के काहीतरी न- चांगलं घडवू शकतो.
आणि ते खुलले ॲक्च्युली त्या पहिल्या दिवसानंतर ना रिअल शशांक शेंडे बाहेर आले आणि त्यांनी जो इनपुट स्क्रिप्टमध्ये देणं चालू केलं.
हम्म, हम्म, हम्म.
आपण उद्या काय सीन करतो ते आज डिस्कस करायचे. म्हणजे एक फरक कळतो का तुला की एक शूटिंग आपण फिल्म्स करतो, एक शूटिंगला आर्टिस्ट येतो, ओके माझं काम माझे पर डे माझा मी घेतला निघालो.
हा. बरोबर बरोबर आहे. हम्म.
नाही, त्यांना कळालं की इथे काहीतरी चांगलं घडतं, एक चांगला सिनेमा घडतो आणि पॅशनेट लोक आहे, पॅशनेट टीम आहे. ते उद्याचे सीन आम्ही आज डिस्कस करायचो.
क्या बात है.
आणि तुला म्हणजे मा-, या, या माणसाचं मी कौतुक म्हणेन, या दोघांचंही. आम्ही कोकणातनं शूटिंग संपवून आम्ही आंबेगावला येत होतो, साडेतीनशे चारशे किलोमीटरचा आमचा प्रवास होता. तर मी त्यांना आता ब्रेकमध्ये कोणी शूट नाही करत आर्टिस्ट, ते मस्त एन्जॉय कर, कूल जेवण खावण करत ते झोपून जातात. तर मी त्यांना रिक्वेस्ट केली, सर ब्रेकमध्ये ना मी फक्त ड्रोन आणि हे ठेवतो, एक कॅमेरा ठेवतो, आपण काही शॉर्ट्स घेत जाऊ. हो बोलले करू ना, ब्रेकच्या दिवशी पण आपण काम करू. आम्ही ते काम पण केलं, आम्ही शॉर्ट्स पण घेतले, आमचे मॉन्टाजे शूट केले. प्लस आम्ही जिथे जिथे थांबायचो या दोघांनी तिथे रिहर्सल्स केल्या उद्याच्या सीनच्या.
वा वा.
काय गरज असते, आर्टिस्ट नाही करत.
हम्म, हम्म, हम्म.
मोठे आर्टिस्ट नाही करत, तर उद्या ना करू ना आपण, उद्या सकाळची शिफ्ट आहे ना, करू ना, एक तास आधी भेटू. नाही, दोघंही सिरियसली बसायचे, उद्याचे सीन काय करू शकतो आपण, आणखीन काय त्यात आणू शकतो, काय वेगळं करू शकतो, यावर काम करायचे. आणि तेच एक कारण आहे की फिल्म अप्रतिम झाली ॲक्च्युली.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नाही, मला मला सांगायला आवडेल की <clears throat> ह्याच्या आधी पण खूप सारे इंटरव्ह्यू केलेत मी, दिग्दर्शकांसोबत केलेत, कलाकारांसोबत केलेत, पण हे ना मला भारी वाटते कारण का ना तिघंही एवढे एकमेकांना ॲप्रिशिएट करतात ना प्रत्येकाच्या कामाबद्दल. कारण का कधी कधी असं होतं ना की कुठेतरी हा इगो मध्ये इगो आला ना की सगळ्याच गोष्टी फिसकटतात. पण सुरुवातच सरांनी असे सांगितले, मिलिंद सर असेच बोलले की एकच समय आणि एकाच विचाराची सगळी माणसं आम्ही होतो, तर ते करायला काहीच अवघड नाही असं मला वाटतं. मला प्रथमेश तुला विचारायला आवडेल की जसं मी लुकबद्दल विचारलं, तू लुकबद्दल तर खूप चांगलं उत्तर दिलंस, पण जेव्हा एखादा कलाकार सिनेमाची स्टोरी वाचतो ना तेव्हा त्या कलाकाराला माहिती असतं की पुढे काय होणार, कसं होणार. कारण का तोपर्यंत कलाकाराचं असतं की भाई हा याचं पुढे भविष्य काय आहे. ते सगळं चालू असताना Prathamesh Parab एक सामान्य व्यक्ती म्हणून त्याच्या डोक्यामध्ये या सगळ्या गोष्टीकडे कशा बघत सुरू असतात?
नाही, मी खरं सांगू का, मी टकाटक जेव्हा मी कर करायला घेतलं ना तेव्हा मिलिंद सरांवर मला शंभर टक्के विश्वास होता. मला खूप लोकांनी सांगितलं की टकाटक काय आहे, काय फिल्म आहे का, असं आहे का, ट्रेलर आल्यानंतर मला शिव्या घातल्या वगैरे, पण आम्ही दोघं क्लिअर, हा दोघांना शिव्या घातल्या, पण आम्ही दोघं क्लिअर होतो की आम्हाला काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे.
दोघांना शिव्या घातल्या.
त्यामुळे मी मला असं वाटतं की माझं ज्यांच्याबरोबर जमतं, मला ज्यांच्यावर विश्वास ठेवायला आवडतो त्यांच्यावर मी हंड्रेड टक्के विश्वास, शंभर टक्क्यांपेक्षा जास्त मी विश्वास ठेवतो. सर जेव्हा म्हणाले की केस कापायचे तेव्हा मी म्हणजे शून्य सेकंड घेतले असतील की आपण हे करूया, कारण सरांनी जर मला सांगितलं ना केस कापायचे तर त्यांनी त्याच्या मागे स्वतःला एकदा पंधरा पन्नास वेळा विचारलं असेल की प्रथमेशचे केस कापलेले चालतील का, ऑडियन्सला आवडेल का, माझ्या कॅरेक्टरला ते जात आहे का, कसा दिसेल तो, काय असेल, त्याला कसं प्रेझेंट केलं पाहिजे, हे त्यांनी एक पन्नास वेळा स्वतः विचार केलेला असेल, मग ते मला विचारतील.
हो हो
सो मला फुल गॅरंटी होती. पण झालंय काय, नरेशनच्या वेळी माझी बायको सोबत बसली होती तर तिला ती कथा बिथा सगळं आवडलं, कथा बिथा सगळं आवडलं, आम्ही फोटो बिटो काढले, मस्त झालं. आणि मग नंतर हळूच सर गेल्यानंतर तिने मला विचारलं की ते सगळं ठीक आहे, ते सगळं तू करशील, पण लग्नात केस वाढलेले असतील ना, कारण लग्नात तिला फोटो काढायला माझे केस हवे होते, मी नसलो तरी चालेल पण ती माझे केस हवे होते तिला.
बरोबर बरोबर.
सो ते
नाही, कारण का असं पण नाही ना की साधे सुद्धा असं म्हणजे हेअरस्टाईल वगैरे पण नाही, हे पूर्णच एकदम हा
कम्प्लीट कम्प्लीट झिरो
अरे Complete zero.
complete complete zero.
Zero.
म्हणजे मी तुम्हाला सांगू का, मी आधी जेव्हा मी गॉन केस, हो मी
गॉन केस.
केस.
आधीपासून होतोच, सरांनी मला ते ओळखलं की ह्या गॉन केस आहे. <laughs> अरे नाही, मला ना काय झालं, मी ना एक्साइटमेंटमध्ये झालं सगळं झालं, क्षितिजाचा सीन झाला, मी म्हटलं आपण आम्ही लग्न पोस्टपोन केलं केसांमुळे. त्याच्यानंतर ना जेव्हा कापायची वेळ आली ना तेव्हा मी म्हटलं जरा मागून कापता का आधी, <chuckles> कारण ते दिसत नाही ना आधी.
हो
तर नंतर मागून असे पुढे पुढे नंतर पुढचे जेव्हा डोळ्यात पाणी होतं रे माझ्या.
गेले.
पण काय तुला क- काय लुक आला होता तुला, एक जात सगळ्याच लोकांनी अप्रिशिएट केला होता.
हो, ॲप्रिशिएट केला होता.
पहिल्यांदा तो ज्यावेळेला आला ना सेटवरती केस कापून,
बापरे.
आणि ते मी इमॅजिन केलेलं की हा विदाऊट केस पण हा गोड आणि क्यूट दिसू शकतो.
हा, thanks sir, क्या बात
नक्कीच नक्कीच.
<laughs>
है.
खरंच आहे. पण ती आहे ना केस कापल्यानंतरच एक ब- जो येतो ना इनोसन्स येतो ना, तो असा ओतप्रोत भरलेला होता.
खरं इनोसन्स येतो आणि तो इनोसन्स गरजेचा होता, कारण का माहिती, तू ट्रेलर पाहिला असेल, ट्रेलरमध्ये एक लाईन आहे याची की स्वतःच्या मुलाला कोणी रिमांड होममध्ये टाकतं का?
अरे तो
हा रिमांड होममध्ये असतो, जुवेनाईलमध्ये.
टाकता का? बरोबर.
तुम्ही जेवढे पण रिमांड होम पाहिलेत ना, तिथे पोरांची दर पंधरा वीस दिवसांनी त्यांचे झिरो मारला जातं, त्यांना ट्रिमरच मारला जातो तो रंधा, तर तो मारून तो.
होय होय होय.
तर मी याला रेफरन्स दाखवला, मी काही फोटोज दाखवले रिमांड होम मधल्या मुलांची की हा लुक आहे तुझा. हा तो ओके बोलायची, बायको याच्याकडे बघायला लागली, हा लुक आहे आणि लग्न आहे आपलं एका महिन्यानी.
हो. नाही, खरंच खूप भारी वाटतंय, कारण का ना इंटरव्ह्यू सारखा इंटरव्ह्यू घेणं ना वेगळं असतं, पण असं जरा गप्पा असल्या ना किंवा कलाकारांना पण भारी वाटतं आणि ॲक्च्युली आम्हाला सुद्धा बरं वाटतं की अरे काय तेच प्रश्न असणार आहेत, कसं आहे, पण अशा गप्पा असल्या की खरंच खूप भारी वाटतं. वीस तारखेला सिनेमा येतोय shri ganesha. Shri ganesha बोलत आपण सगळ्याच कामाची सुरुवात करतो. डिसेंबर महिन्यात संपतो shri ganesha बोलून आपण नवीन वर्षाला सुद्धा सुरुवात करणार आहे. खरंच धन्यवाद. ॲक्च्युली ह्या सिनेमामुळे तरी बाप आणि मुलगा जाऊ शकतील रोड ट्रिपला, असं बोलायला काय हरकत नाही, सगळे जाऊ
सगळे जाऊ शकतील, बापच मुलगा का,
सगळेच
शकतील. हा
अख्खी फॅमिली बघू शकते, असा
अख्खी फॅमिली
नक्कीच नक्कीच.
सिनेमा आहे.
फिल्मही बघू शकते ना,
हा,
हो, येस येस, ते तर आहे.
ट्रिप म्हणून जाऊ शकतं, रोड ट्रिप म्हणून त्याला.
नाही, परत पुन्हा एकदा खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला आणि जी आपली अभिनेत्री जपानमध्ये आहे तिला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा आणि all the very best.
Yes, thank
Thank you
thank you, thank you so much,
you so much. Thank you,
Nitin, thank you, thank you.
thank you so much and happy new year.
thank you.